आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने दादांना जर श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर मला वाटतं की दादांसाठी आज या देवळाली प्रवरामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये काहीतरी दादांच्या नावाचं या ठिकाणी वास्तू उभी राहणं गरजेचं आहे. दादांच्या नावाचं स्वर्गीय अजितदादा पवार छत्रपती क्रीडा संकुल उभं राहण्याचा संकल्प मला वाटतं आज या ठिकाणी आपण सर्वांनी केलं पाहिजे. आमच्याकडे काय नाहीये, आमच्याकडे जागा आहे, आमच्याकडे पैसा आहे, शासन आमचं आहे. आणि मग असं असताना दादांच्या नावाने एक वास्तू या ठिकाणी उभी राहिली तर मला वाटतं की दादांची चिरकाल आठवण या मातीमध्ये राहील. दादा खेळत होते, दादा या मातीत खेळले, दादांच्या नावाने क्रीडांगण राहील झालं तर खेळाडू या मातीत खेळतील. जागा आपल्याकडे आहे, इरिगेशन विभागाची जागा आहे, आमच्या देवळाली प्रवरा शहराकडे जागा आहे, ग्रामसुधारणा मंडळाकडे जागा आहे. माझी विनंती राहील त्यांना की आपण मोठ्या मन करून नगरपालिकेला द्यावी. तालुका क्रीडा संकुलासाठी निधी खूप कमी आहे शासनाकडे. अध्यक्षांनी त्याच्यासाठी प्रयत्न करावे, नक्कीच ते क्रीडा संकुल या ठिकाणी आपल्याला मिळेल. त्याच्यासाठी आमच्या लायकीचं काही काम असेल तर आम्ही स्वखर्चाने शासन दरबारी पळायला तयार आहोत.
धारण करणारे ते आमच्या देवळाली प्रवरा गावचे सुपुत्र, त्यांच्या काल जाण्यामुळे केवळ देवळालीच नव्हे, राज्य नव्हे तर देश हळहळ व्यक्त करत. पण दिल्लीच्या तख्ताला हादरवण्याची ताकद असणारं व्यक्तिमत्व म्हणजे आमचे दादा. आणि अशा दादांच्या जाण्यामुळे आज संपूर्ण देश शोक सागरात या ठिकाणी बुडलेला आहे. आणि त्यांच्या त्या श्रद्धांजलीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी माझ्या बाबतीतले दादा, माझ्याशी संपर्क आलेले दादा, ज्याचा कधी कुठे नामोल्लेख झालेला नाही, अशा दादांच्या बद्दल आज तीन गोष्टी या ठिकाणी नमूद करायच्या. वेळ थोडा आहे, संयोजकांनी सांगितलं थोडक्यात या ठिकाणी आपण बोललं पाहिजे, परंतु राज्यामध्ये काम करत असताना दादांवरती सिंचनाच्या बाबतीत आरोप झालेले असतील, पण माझ्या बाबतीतला अनुभव, त्या दादांनी राज्याचा सिंचनाचा प्रश्न सोडवला तो खूप मोठा. आम्हाला व्हिडिओ करण्याची असलेली आवड आणि त्याचा दादांपर्यंत पोहोचलेला संदेश दादांनी पकडला. मध्यंतरीच्या काळामध्ये मी आणि राऊत सर वैतरणीला
अप्पर वैतरणा धरणाला भेट द्यायला गेलो आणि त्या अप्पर वैतरणा धरणाचं पाणी समुद्राला वाहून जातं ही बाब मी आणि राऊत सरांनी त्या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून राज्याच्या लक्षात आणून दिली आणि त्याची दखल थेट अजितदादांनी त्या ठिकाणी घेतली आणि तत्कालीन औरंगाबाद आणि आत्ताचे छत्रपती संभाजीनगर च्या एका टीमला त्यांनी थेट देवळालीला Appasaheb Dhusच्या घरी जा म्हणून सांगितलं. आपल्याला विशेष वाटेल, याचे साक्षीदार राऊत सर आहेत. त्या टीमने माझ्या घरी आल्यानंतर मला जुजबी माहिती तांत्रिक असल्यामुळे मी त्यांना राऊत सरांकडे घेऊन गेलो आणि राऊत सरांनी सर्व तांत्रिक डाटा त्या ठिकाणी त्या टीमच्या पुढे मांडला आणि त्या टीमने तात्काळ दादांना हा रिपोर्ट दिल्याच्या नंतर दादांनी वैतरणेचं पाणी मराठवाड्याला वळविण्यासाठी तात्काळ निधी त्या ठिकाणी जाता जाता मागच्या सरकारमध्ये मंजूर केला. आणि त्यावेळेस मला एक खूप मोठी अनुभूती दादांची त्या निमित्ताने झाली की दादा नावाचं व्यक्तिमत्व त्यांना दिसेल त्या ठिकाणी राज्याचा विकास ज्या ठिकाणी दिसेल, कुणाकडनं येऊ संदेश ते ते स्वीकारत होते. आणि त्यामुळे दादांच्या हातून इतकं महान कार्य घडलं आणि आज संपूर्ण देश शोकसागरात बुडाला, त्याचं कारणच ते. आणि दादांनी फक्त वैतरणेचं पाणी मराठवाड्याला दिलं नाही, तर दादांनी माझ्या नगर जिल्ह्यामध्ये असलेल्या त्यांच्या या कृतीमधून समन्यायी पाणी वाटपाचा तिढा जाता जाता सहजच सोडविला, जो कोणाच्याही शक्य नव्हतं. एवढा मोठा कायद्यातला तिढा कसा सोडवायचा हा मोठा प्रश्न होता. आणि दादांच्या एका त्या छोट्याशा कृतीनं केवळ दखल घेतली व्हिडिओची आणि दादांनी ते काम केलं. म्हणून खरंच सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी दादांचे मानावे तितके आभार कमीच आहे. दादा खेळाडू होते. देवळालीच्या मातीमध्ये गोट्या खेळण्यापासून दादांनी खेळ जोपासला आणि देवळालीच्या खेळाडूला सुद्धा ते कधी विसरले नाही. राज्याचा शिवछत्रपती पुरस्कार ज्यावेळेस Appasaheb Dhusला जाहीर झाला, ते देवळालीचे आहे ते कळालं, त्यावेळेस दादांनी 2014 साली सही करण्यापूर्वी मला फोन केला आणि मला अभिमान आहे रे, तू देवळालीच्या मातीतला आहे. एवढं मोठं वाक्य त्यांनी त्या ठिकाणी फोनवरती उच्चारलं आणि त्याच दिवशी एक तासामध्ये आम्हाला छत्रपती पुरस्कार त्या ठिकाणी जाहीर झाला. आणि त्यामुळे देवळालीच्या मातीमध्ये माझ्या ढूस कुटुंबामध्ये कुठेतरी दादांचा कुठे ना कुठेतरी स्पर्श त्या ठिकाणी त्या निमित्ताने लागला. दादांची सही आज त्या निमित्ताने मला आयुष्यातून मोठं करून दिली, मला छत्रपती बनवून दिली. मलाच नव्हे तर माझ्या चिरंजीवाचा अंत अस्ति प्रारंभ हे पुस्तक यावेळेस एका वर्षामध्ये 3 लाख प्रती खपल्या याची बाब दादांच्या कानी पडली. आणि मागील 2 महिन्यापूर्वी सोशल मीडियाचं काम देण्यासाठी दादांनी चिरंजीवाला पुण्याला बोलवून घेतला.
दोन बैठका त्यांनी चिरंजीवाच्या सोबत त्या ठिकाणी पुण्यामध्ये घडून आणला. त्यांच्या मनामध्ये काहीतरी चिरंजीवाला दादांच्या पक्षाचं किंवा दादांचं वैयक्तिक काम देण्याची इच्छा त्या ठिकाणी होती. आम्ही एक बाब कधी उघड केली नाही, कधी कुणाशी बोललो नाही, पण दादा आमच्या कुटुंबाशी त्या निमित्ताने थेट संपर्कात राहिले. आणि ह्या सगळ्या बाबी आठवल्या की वाईट वाटणं साहजिक आहे की इतक्या छोट्या छोट्या गोष्टींची दादा दखल या ठिकाणी घेत होते. आणि मग खऱ्या अर्थाने आज जर श्रद्धांजली अर्पण करताना आपण फक्त दादांचे या ठिकाणी आठवणी काढून आणि त्यांना एक दोन शब्द सुमनांजली या ठिकाणी थोडक्यात आवरा थोडक्यात आवरा म्हणून होणार आहे का? दादा इतके मोठं व्यक्तिमत्व होतं, दोन शब्दात त्यांच्या सुमनांजली त्यांच्यासाठी शक्यच नाही. आणि म्हणून जर खऱ्या अर्थाने दादांना जर श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर मला वाटतं की दादांसाठी आज या देवळाली प्रवरामध्ये क्रीडा क्षेत्रामध्ये काहीतरी दादांच्या नावाचं या ठिकाणी वास्तू उभी राहणं गरजेचं आहे. दादांच्या नावाचं स्वर्गीय अजितदादा पवार छत्रपती या ठिकाणी एक क्रीडा संकुल उभा राहण्याचा संकल्प मला वाटतं आज या ठिकाणी आपण सर्वांनी केलं पाहिजे. आमच्याकडे काही नाहीये, आमच्याकडे जागा आहे, आमच्याकडे पैसा आहे, शासन आमचं आहे. आणि मग असं असताना दादांच्या नावाने एक वास्तू या ठिकाणी उभी राहिली तर मला वाटतं की दादांची चिरकाल आठवण या मातीमध्ये राहील. दादा खेळत होते, दादा या मातीत खेळले, दादांच्या नावाने क्रीडांगण राहील झालं तर खेळाडू या मातीत खेळतील. जागा आपल्याकडे आहे, इरिगेशन विभागाची जागा आहे, आमच्या देवळाली प्रवरा शहराकडे जागा आहे, ग्रामसुधारणा मंडळाकडे जागा आहे. माझी विनंती राहील त्यांना की आपण मोठ्या मन करून नगरपालिकेला द्यावी. तालुका क्रीडा संकुलासाठी निधी खूप कमी आहे शासनाकडे. अध्यक्षांनी त्याच्यासाठी प्रयत्न करावे, नक्कीच ते क्रीडा संकुल या ठिकाणी आपल्याला मिळेल. त्याच्यासाठी आमच्या लायकीचं काही काम असेल तर आम्ही खूप खर्चाने शासन दरबारी पळायला तयार आहोत. आपण हे सगळं काम या निमित्ताने करावं अशी विनंती या श्रद्धांजलीच्या निमित्ताने मी या ठिकाणी करतो आणि तरच खऱ्या अर्थाने ही श्रद्धांजली आज दादांना ठरणार आहे. म्हणून जाता जाता दादांच्या आजच्या जाण्यामुळे केवळ देवळाली प्रवरा.